नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिओ मराठीचे संपादक पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर खुनी हल्ला झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्यावर खुनी हल्ला झाल्याने लोकशाहीचा चौथा स्तंभ किती सुरक्षित आहे हा प्रश्न पडतो. हल्लेखोरांनी हत्यारे घेऊन जर ऑफिसमध्ये जाऊन हल्ला केला असेल तर पत्रकार सुरक्षित आहे का हा प्रश्न पडतो. सामाजिक कार्यकर्ते शंकर मोहिते यांनी याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला आणि ओमश्री हॉस्पिटलमध्ये जाऊन पत्रकार प्रसाद पिसाळ यांची चौकशी केली. ड्रग्ज प्रकरण, गांजा प्रकरणाने बदनाम झालेल्या विट्यात पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर ऑफिसमध्ये जाऊन हल्ला झाला असेल तर मात्र Vita शहर कुठे चालले आहे हे दिसून येते. पोलीस आता यावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
एक सुद्धा सोडू नका साहेब. आता एक जरी सुटला तर उद्यापासून परत सगळं. बरं, बातमी कालची कुणाच्यासाठी होती? तुमच्या बाजूने पॉझिटिव्ह बातमी लावली होती नाही सांगा बरोबर साहेब. हा, असं नाही साहेब, हे नाही बरोबर. बिहारच्या पुढची परिस्थिती झाली ही राव. असं नाही बरोबर हे असं. हा? असं असतंय कुठे तेव्हा? 307 आणि 302 दाखल झालं पाहिजे साहेब, नाही तर सगळं जिल्हा जाऊन महाराष्ट्र बंद करणार आहे, सोडणार नाही आता.